गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
सराईत गुन्हेगारांनी कोयत्याचा धाक दाखवून डिलिव्हरी बॉयला मारहाण करून त्यांच्या खिशातील मोबाईल व रोकड चोरून नेली. त्यानंतर जुन्या भांडणाच्या कारणावरून ज्येष्ठ नागरिकाला लाकडी दांडक्याने मारहाण करून जखमी करून दहशत पसरवली. काळेपडळ पोलिसांनी दोन गुन्हे दाखल करून एका सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. नोमान सय्यद असे अटक केलेल्याचे नाव आहे. नोमान हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी सहा गुन्हे दाखल आहेत. त्याचा साथीदार शाहरुख उर्फ हट्टी हा पसार झाला असून पोलिसांनी एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आहे. याबाबत उमर शेख यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना सय्यदनगर येथे चौदा मार्च रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे झेप्टो ॲपवरून स्वीकारलेली आईस्क्रीमची डिलिव्हरी देण्याकरिता मोटारसायकलवरून जात होते. त्यावेळी मागाहून तिघे जण आले. त्यांनी त्यांची गाडी आडवी लावून धारदार शस्त्राचा धाक दाखवून फिर्यादी यांच्या खिशातील मोबाईल व सहाशे तीस रुपये जबरदस्तीने काढून घेऊ लागले. फिर्यादी यांनी विरोध केल्यावर त्यांच्यावर कोयत्याने वार केला. तो त्यांच्या कानाला लागून ते जखमी झाले. या अगोदर सय्यदनगरमध्येच या गुंडांनी हैदोस घातला होता. याबाबत शब्बीर सज्जू सय्यद वय वर्ष एकसष्ट राहणार सय्यदनगर हडपसर यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. जुन्या भांडणाच्या कारणावरून बारा मार्च रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास नोमान शाहरुख व त्यांच्या साथीदाराने जोरजोरात आरडाओरडा करून लाकडी दांडक्याने फिर्यादी यांना जखमी केले. त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.